भरणी भरून ठेव का?
बघू बघू तर साहेब भरणी. बाय बाय बोलतो काहीतरी खायला आम बोलतो. आता बर्निंग का भेटेल तुला? शकता बारीक पोरण खेळतं. हाय गायस, तो welcome to नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे घटस्थापना आणि नवरात्री पण आहे. तर सर्वांना पहिला नवरात्रीच्या आणि घटस्थापनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण जाऊ नेवाली गावात पहिला गावदेवीच्या मंदिरात, तर तिथून पाया पडू, मग जाऊ आपण डायरेक्ट गा दुर्गा माताच्या पाया पडायला जाऊ. आता आपण डा बघू चला आपल्या घट मानल्यात तिथून दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. तर आपली कुत्रे माणसं आहेत बघू पा, जुगारी एक नंबर जुगारी आहे ताई. आवरं सभ्यपणा ना तर आला बघू शकता.
ओम भूर्भुवस्वा
आता आपण घट पण मानलेले आहेत, दर्शन पण झालेलं आहे. हे चाल येतं का?
चल ना गाव देऊन
कुठे जायचं? काय आला प्रसाद खायला? तू प्रसाद खायला जाशील. आपण जाऊ गावदेवीच्या मंदिरात. निघला आता हे दोघांना जायचं आहे, त्यांचे एकच येईल आपली गाडी. आता जाऊ आपण.
येऊ ग मी जाऊ.
ही एक आहे, ही एक कंची न्यायची, आता एक ठेवत नाही आपण. का बोलताय
काही नाही, आता कोंबरी कोंबड्यांना खाला घालता, कबुतरांना खाला घालता.
माणसा यांना यांना कोण घालेल मग?
त्यांना संध्याकाळी.
याला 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 याला
या ना या ना कालच
हाक पडशील.
ब्लोगर ब्लोगर काय बरणी भरून
ये बा यो एक जुगारी आता निघले बाहेर सकाळपासून तर आठ वाजल्यापासून कवा खेळायची कवा खेळायची.
भाई बोलतोय आई महाराष्ट्र भाई बोलतोय बीमार आहे, गावामध्ये पत्ती गेलती हो.
हो नाही इथं पण पती गेलेला आहे दुसरा.
हो बीमार बोलतोय.
कधी आ तुला?
भरणी भरून ठेव का?
बघू बघू तर साहेब भरणी.
काय झाली?
बाय बाय बोलतो काहीतरी खायला आम बोलतो.
आता बर्निंग का भेटेल तुला?
आता बोलला ना.
हा
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा.
चल ते बघ बर्निंग.
बोल.
तर चला आता जाऊ आपण मंदिरात. आता मी पोहोचलेलो आहे मंदिराजवळ, तर चला तुम्हाला दाखवतो आता. पहिला आपण दर्शन घेऊ. गावदेवी माते की जय. चला आता आपण पाया पडू, बघू शकता. तर चला आता आपण पाया पडू, मग जाऊ दुसऱ्या मंदिरात तिकडं. आपण आलो दुसऱ्या मंदिरात. हे ओला आहे ते. पाया पडून पण झाले, व्हिडिओ पण काढले, थोडे शॉर्ट व्हिडिओ काढले, व्हिडिओ आपण बनवू मस्तपैकी. तर चला आता वापस आपण जाऊ त्या मंदिरात, थोडे व्हिडिओ काढायचे, फोटो पण काढायचे. पाहुणे आले म्हणून फोटो काढायला काही भेटलं नाही. तर चला आता आपण जाऊ तिथं शिन. आता पाया पडून झाले कॅमेरामॅन. तर आता आम्ही निघू शाळेजवळ, दुर्गामाता बसते तिथं शिन. तर जाऊ तिथं पाया पडू, तर दाखवू तुम्हाला गावातली दुर्गामाता कशी आहे ते. तर चला आता आपण निघू. चला जायचं का? चला आता जाऊ आपण गावात, तर दाखवतो व्हिडिओ तिथले. हा नजारा आहे. मी पोहोचले शाळेजवळ, ते आमची जुनी शाळा, समोरच शिवाजी महाराजांची मूर्ती, ते मंदिर गणपती मंदिर. तर चला आता जाऊ आपण आतमध्ये, तर बघू शकता. मला कोणच ध्यान ठेवा लागेल मा असं झालंय. तर चला पहिला पाया पडू. हे देवी बसले ते. मूर्ती खूप सुंदर आहे, सजावट पण खूप सुंदर आहे.
अरे यो कोण आला?
मी मी तर आलेलो टाइमपास आहे.
तू बोलता ध्यान ठेवायला सांगते, तुला माहित आहे ना. तर चला आपण दर्शन पण घेतला.
रुको जरा, सबर करो.
बघू शकता बारीक पोरां खेळत.
वस्त्र मुखात
बघ दोन पोरा नाही खेळत बारीक पोरां. घंटा काय वाटतं तुला, लाज वाटत नाही?
मी मला
अभी मजा आएगा ना।
कळले काय कामाचा?
लिहिला दिला
वापस जे वापस जे वापस जे झाले.
तरी झाले ना योकर हे बघ.
उभ्या
हम्म हम्म एकार डाबा काय एकार ना एकार आट्टा इकडे टाक.
हा आज कर कुठे टाकू? हा इथं.
हम्म अजून चक्कीचे एक बद्दीचे
आणि अजून ये ये चक्की द्या, चला बदली, चला नको चक्की द्या, चक्की द्या,
कुठले?
हिला कटाप करा. नऊ पानाची बारा पानं आहेत ना, कटाप करायला.
चक्की द्या, चक्की द्या. ए धर, थांब, कंचा टाकू रे बघ. यो टाकू.
गणरक्के
अरे पच्चीस एक बत्तीस दिसता बघत टक्कर बघत टक्कर पण ती काम घेतात.
धर धर चक्की दे.
ये बघ पत्ती काढून देतात.
ए नाही नाही पत्ती काढून नाही तर चक्की दे, चल एकदाच.
काय भांडतं बारीक पोरां.
कॅमेरामॅन फोकस करो.
ए चौकी दिली आहे, चौकीचा काहीच काम नाही.
क्या सीन है,
हे भांडणं करून आले ना तिकडून. यो यो लार यो लारले.
अरे नको ना.
तर बघू शकता मामा शोल्डिंग करता.
कोण आहे कोण?
कोण नाही, आपला ब्लॉग चालू आहे.
क्या सीन है।
एक मस्त करा मामा, निघली ना पाहिजे नऊ दिवस लावून पण बघ. तो मामाचा चेला नवीन आणले मामा.
आहे का त्याच्यामध्ये काय?
अरे हे बघ पेट आपल्याला दिले मामाने शॉल्डिंग करून वायरी. आता आपण जाणार डायरेक्ट लावायला. चल मामा येऊ का?
हा ये ना, ये ये.
हा आपला चॅनल बघशील का ना?
हा ना बघील ना.
सबस्क्राईब करशील का नाही?
अरे हा ह्या तुला तर पहिले करीन मी.
बस बस चल येता मग.
अभी मजा आएगा ना।
गाड़ी स्टार्ट कर. चल, चप्पल छोड़ गया. हम फर्स्ट, हम फर्स्ट, हम फर्स्ट. गाड़ी चला, गाड़ी.
अभी मजा आएगा ना.